हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत पालकची भाजी. तर त्यासाठी सुरुवातीला पालक आपल्याला शेतातून आणायचा आहे. तर पालक स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे सुरुवातीला. बघा, हा पालक आणलेला आहे, तो स्वच्छ थंड पाण्याने धुवून घेतलेला आहे. धुतल्यानंतर त्याच्यातलं पाणी पूर्ण निथळून द्यायचं आहे 2 मिनटं. बघा, अशा पद्धतीने निथळून झालेला आहे. तर आपल्याला तो आता कापायचा आहे. एकदम असा पातळ कापायचा आहे, जेणेकरून पटकन शिजला जाईल यासाठी. बघा, अशा पद्धतीने मी बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये थंड पाणी टाकायचं आहे थोडंसं, एक ग्लासभर टाकलं तरी खूप झालं. आणि शिजायला ठेवून द्यायचं आहे. बघा, शिजायला ठेवायचं, त्याच्यावरती झाकण पण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला पालकची पुढची तयारी करायची आहे. त्यासाठी लसूण आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहे, त्या ओबडधोबड टिचून घ्यायच्या आहेत. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे पण त्यामध्ये टाकायचे आहेत, एक टोमॅटो. बघा, अशा प्रकारे शिजलेला आहे. बघा, शिजल्यानंतर तो बाजूला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने बघा त्याला का नाही बारीक करायचं आहे. पावभाजीचं यंत्र आहे, मी त्याने बारीक करते. त्यानंतरनं लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे आपण बारीक केलेले आहे. थोडंसं तेल टाकून ते टाकून घेतलेलं आहे. चांगल्या पद्धतीने परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे. थोडंसं चवीनुसार मीठ पण आपण टाकूयात यामध्ये. आणि त्यानंतर 2 मिनटं टोमॅटो शिजेपर्यंत चांगलं परतून घेऊयात. झाकण ठेवलं तरी चालेल. त्यानंतर बघा, आपला मॅश करून असा पालक झालेला आहे. त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ पण मी लगेच ॲड केलेलं आहे. त्यानंतर बघा, थोडंसं पाणी टाकून आपण लगेच त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चरकन आवाज आला पाहिजे अशा पद्धतीने. बघा, आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला किती पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार आपण पाणी पण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा, त्यानंतर आपण चिंचेचा कोळ पण यामध्ये थोडासा टाकलेला आहे, जेणेकरून त्याला आंबटपणाची चव येईल यासाठी. तर बेसन पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे सतत हलवत राहायचं आहे ते, जेणेकरून टेस्ट येईल त्याला. अशी आपली पालकची भाजी तयार खाण्या.